राजगुरुनगर, जिल्हा पुणे येथे झालेल्या दोन चिमुकल्या गोसावी समाजाच्या बालिकांवर अत्याचार झाले, त्या नराधमांना कठोर शिक्षा करून फाशीची शिक्षा द्यावी यासाठी अक्कलकोट तालुका तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक उत्तर पोलीस स्टेशन अक्कलकोट यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ अक्कलकोट तालुका अध्यक्ष बबन पवार, उपाध्यक्ष विलास पवार, सुभाष घाडगे, शिवाजी पवार, सुखलाल घाडगे, विक्रम पवार आणि इतर अनेक गोसावी समाज बांधव उपस्थित होते.
गुंडू पवार, अखिल भारतीय भटके गोसाई महासंघटनेचा तालुका अध्यक्ष. गेल्या पंचवीस तारखेला पंचवीस बारा दोन हजार चोवीसला राजगुरुनगर पुणे येथे दोन चिमुकल्या मुलीवर अत्याचार करून त्याला खून करण्यात आलं, जीव मारून खून हत्या करण्यात आलं आणि त्यासाठी आमच्या समाजामार्फत संघटनामार्फत त्यांना समा सजा व्हायला पाहिजे, फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे,
त्यासाठी आपण निवेदन दिलेलं आहे का?
त्याबद्दल दिलेलं आहे. पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, तहसीलदार साहेबाला बी निवेदन दिले, पोलीस स्टेशनलाही निवेदन दिले. त्या त्या नरावाला याने ते बलात्कार करून त्या मुलीची हत्या केली, कठोर जलद कोर्टात घालून त्यांना फाशी व्हायला पाहिजे, अशी आमची गोसाई समाजाची.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.